AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेने भरले असून या धरणातून सध्या ओव्हरफ्लो होत आहे. परिणामी प्रवरा नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. धरणातून तेवीस हजार आठशे सहा क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्याचप्रमाणे निळवंडे धरणातूनही बारा हजार आठशे क्युसेकने पाण्याचा विसर्ग प्रवरा नदीत सोडण्यात आला आहे. सततच्या पावसाचा परिणाम. सध्या राज्यात पावसाचा जोर कायम असून या पावसामुळे भंडारदरा धरणाचे जलसाठा पूर्ण क्षमतेने भरले आहे. सततच्या पावसामुळे धरण परिसरातील पाण्याच्या पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे, ज्यामुळे धरणाचे ओव्हरफ्लो होणे अपरिहार्य झाले आहे. यामुळे प्रवरा नदीतून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कता. प्रवरा नदीकाठच्या गावांमध्ये संभाव्य पूरपरिस्थितीची शक्यता असल्याने प्रशासनाने या गावातील नागरिकांना दक्षतेचा इशारा दिला आहे. विशेषतः भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या आसपासच्या गावांना खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. प्रशासनाने पूर परिस्थितीची शक्यता लक्षात घेऊन उपाययोजना सुरू केल्या आहेत. विसर्ग वाढण्याची शक्यता. जर पावसाचा जोर असाच राहिला तर विसर्गाची मात्र विसर्ग मात्र आणखी वाढवावा लागेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाने सतत परिस्थितीवर नजर ठेवली असून पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आवश्यक ती पावले उचलली जात आहेत. नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या सूचनांचे पालन करणे अत्यावश्यक आहे. पूरस्थिती निर्माण झाल्यास याबाबत त्वरित माहिती दिली जाईल आणि आवश्यक ती मदत पोहोचवली जाईल.
वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.